श्री स्वामी समर्थ. समर्थ साक्षात देव स्वर्गातून तुझ्याशी बोलत आहेत. मी तुझ्या हृदयाच्या दारावर सतत धडपडत आहे, आत येण्यासाठी आमंत्रणाची तळमळ करत आहे. देव इतरांसारखा स्वार्थी नाहीये. स्वामींच्या पराक्रमी हाताखाली तुम्ही तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे बरे होण्याची आणि तुमच्या विनंतीनुसार आर्थिक चमत्कारांची अपेक्षा करू शकता. पुढचा महिना येईपर्यंत तुमची जीवनशैली भरीव, संपूर्णपणे परिपूर्ण शांत होईल. तुमच्या वाट्याला येणाऱ्या लक्षणीय रकमेमुळे तुम्ही देवाला धन्यवाद बोलाल. देव वचन देतो की गोष्टी आर्थिकदृष्ट्या सुधारतील आणि तुम्ही आणि तुमचे कुटुंब, प्रियजन, भावनिक आणि नातेसंबंधात बरे व्हाल. मी त्या गोष्टी स्वामींच्या नावाने ठरवतो आणि त्या खऱ्या असतील. देवाचा आशीर्वाद इतका भरभरून ओसंडून आणि त्या वाहत जाईल की पुढच्या पिढ्यांसाठी संपत्तीचा वारसा ठरेल. जोपर्यंत मी कल्याणासाठी पात्र होत नाही तोपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा अशी माझी विनंती आहे. तुम्ही चमत्कारिक फायद्यांचा अंतहीन कालावधी अनुभवणार आहात जे तुमचे जीवन बदलेल. सर्व काही देवाच्या कृपेमुळे होणार आहे. या आठवड्याच्या समाप्तीपूर्वी पैसा, अनपेक्षित लाभ आणि संपत्तीचा सतत प्रवाह येण्याची अपेक्षा करा. हा आशीर्वाद तुम्हाला देखील हवा असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये अशक्य हे शक्य करतील स्वामी टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. पुढच्या बारा तासात तुमच्या आयुष्यात आशीर्वाद मिळण्यासाठी सज्ज व्हा. एक उद्देशपूर्ण मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि ते तुम्हाला अधिक संपत्ती, चांगले आरोग्य, अधिक आनंद आणि प्रदान करण्यासह अनेक मार्गांनी तुमचे जीवन सुधारेल. बाळा, तू एक श्रीमंत, यशस्वी आणि आनंदी प्रौढ होणार आहेस. शिवाय ते आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे. निश्चितच माझ्या प्रियजनांनो, मी तुम्हाला माझ्या लाभांचा आनंद घेण्यासाठी निवडले आहे. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि माझा तुमच्यावर विश्वास आहे.
आज तुला देवाकडून एक मजबूत संदेश मिळाला आहे. पुढची तीन मिनिटे तुझ्या जीवनावर मोठा परिणाम करणार आहे. हे स्वामी आईचा खोटारडा संदेश नाहीये. हे संकेत रात्री तुझ्या भाग्यात चमत्कार करतील आणि त्या क्षणापासून तुझे सुखाचे दिवस चालू होतील. सैतान तुम्हाला खाली आणण्यासाठी सर्व काही करू शकतो, परंतु तुमची भक्ती आणि स्तुती करण्यापेक्षा त्याला काहीही जास्त चालत नाही. कितीही कठीण परिस्थितीतून जात असाल, स्तुती, उपासना आणि विश्वास ठेवत राहा. देव प्रभारी आणि पूर्णपणे सहाय्यक आहे. ठराविक वेळेत सर्व काही निराकरण होईल. माझ्या बाळा, हे संपूर्ण जग विचार करते की हा खोटारडा आणि देवाचा एक ऑनलाईन संदेश आहे, ज्याकडे लोक दुर्लक्ष करतात किंवा जे दुर्लक्ष करत नाहीत ते अपूर्ण सोडतात. पण जे देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत त्यांना दैवी शक्ती स्वतः येऊन मदत करते. कदाचित तुम्ही हा संदेश अर्धवट सोडून चालणार नाही, कारण या संदेशामुळे तुमच्या भाग्यात खूप चमत्कार होऊ शकतात. माझ्या बाळा, जर तू मला तुझ्या आयुष्यातील दहा मिनिटे the less तर कदाचित मी तुला शंभर वर्ष सुखाचे देऊ शकेन. कदाचित तुम्ही या दहा मिनिटांमध्ये तुमचा वेळ कुठेतरी वाया घालवला असेल, पण माझा हा संदेश ऐकून तुम्ही तुमचं जीवन सुधारू शकता. लक्षात ठेवा, आजचा संदेश जे शेवटपर्यंत ऐकतील त्यांना आयुष्यात काहीच कमी पडणार नाही, अन्यथा हे पाहू नका. देव आज तुला म्हणत आहे, मला माहीत आहे की मी तुला काय सांगत आहे ते कठीण आहे, परंतु तुला माहीत आहे की माझं तुझ्यावर किती आयुष्य तुमच्यासाठी माझ्याकडे एक योजना आहे आणि त्यात अनेक चांगल्या गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे हार मानू नका. कितीही दुखावले तरी जग हे एक असे ठिकाण आहे जिथे आपण देवाबद्दल ऐकू शकतो, त्याच्या आपल्यावर कसे प्रेम आहे आणि आपण एकमेकांसोबत शांततेने व सुसंवादाने राहावे अशी त्याची इच्छा आहे हे आपण पाहू शकतो. देव ही एक व्यक्ती किंवा वस्तू नाही, तर तो विश्वात सर्वत्र अस्तित्वात असलेली ऊर्जा आहे. तो एका ठिकाणापुरता किंवा कालखंडापुरता मर्यादित नाही. उलट तो सर्व अवकाश आणि काळामध्ये अनंत काळ जगतो. तुमच्या परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. देव तुम्हाला म्हणत आहे की तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. पण कधीच नाही म्हणायचं नाही हे जाणून घ्यायचं धैर्य तुमच्याकडे असले पाहिजे. ही जीवनातील सर्वात कठीण संकल्पना आहे. बरेच लोक नाही म्हणायला घाबरतात, कारण त्यांना वाटतं की त्यांचे कुटुंब ते गमावतील. परंतु जर देव आपल्या योजना आणि स्वप्नांवर विश्वास ठेवू शकतो तर तो आपल्या जीवनासाठी त्याच्या योजनेवर नक्कीच आपण विश्वास ठेवू शकतो. आपण आनंदी व्हावे अशी देवाची इच्छा आहे.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.